मी सुरेंद्र दांगट, भेकराई आगार डेपो मॅनेजर, भेकराई नगर. तर या बस डेपोमध्ये बा भारत सरकार अभियानाअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या लिमिटेडच्या वतीने कार्यालयीन आज्ञापत्र क्रमांक एकोणतीस दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीसपासून दोन ऑक्टोबरपर्यंत हे अभियान राबवलं जाणार आहे. त्याच्या अन्वये भेकराई आगारामध्ये स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस, स्वच्छता स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्व स्वच्छता संकल्पना अंतर्गत डेपो परिसराची स्वच्छता करण्यात आली असून डेपोमध्ये सर्व चालक, वाहक, सफाई कामगार, कर्मचारी, अंतर्गत वापरातले कर्मचारी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि करत आहे. इथून पुढं पण स्वच्छता करत राहणार आहे. मी सर्व प्रवाशांना आणि नागरिकांना आणि कामगारांना विनंती करतो की आपापल्या परिसराची स्वच्छता अ, भारत सरकार मोहिमेअंतर्गत करावी आणि आपला परिसर स्वच्छ ठेवा अशी मी प्रत्येकाला आव्हान करतो. धन्यवाद.